नमस्कार मंडळी, एक अत्यंत खळबळजनक बातमी, एक माहिती सध्या समोर आली आहे मंगेश साबळे यांच्या संदर्भातली. मंगेश साबळे यांच्या समर्थकाने गुन्हा दाखल केला आहे. बघूयात काय म्हणतात मंगेश साबळे.
विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून काही जुने फोटो व्हायरल करून या ठिकाणी पाठींबा दिला असं जाहीर या ठिकाणी करत आहेत. मित्रांनो, यांच्या भूलथापांना मुळीच बळी पडू नका. यांनी आपल्याला लुटलेलं आहे आणि पुन्हा हे लुटण्यासाठी सज्ज आहे आणि यांच्या कुठल्याही अफवेला बळी पडू नका. मी सदैव तुमच्या सोबत आहे. उद्या मतदान आहे. मी सर्वांना विनंती करतो की सकाळी आठ वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत सर्वांनी व्यवस्थित मतदान करून घ्यायचं आहे. वयोवृद्ध नागरिकांना मदत करायची आहे. उन्हाची वेळ आहे म्हणून सर्वांचं मतदान अगोदर सुरुवातीला करून घ्या. मित्र हो, लोकशाहीचा हा सण आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये आपण हा सण साजरा करायचा आहे. कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता सर्वांनी प्रचंड ताकदीने या ठिकाणी मतदान करायचंय. म्हणून सर्वांनी प्रामाणिकपणे आपल्या काळजातील उमेदवाराला खासदार करून या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं अस्तित्व, भविष्य बदलण्याचं काम करायचं. धन्यवाद मित्र हो, धन्यवाद.
बाजार सावंगी या पोलीस स्टेशनमध्ये मंगेश साबळे यांच्या समर्थकांनी हा गुन्हा दाखल केला आहे. काय आहे या प्रतमध्ये एकदा आपण बघूयात. तर मंडळी, या प्रतमध्ये आहे police station Sadar Bazar Jalna, P N C number पाचशे दहा दोन हजार चोवीस, कलम पाचशे दोन भादवीप्रमाणे फिर्यादी साईनाथ दुप्पा गोड बेडके, वय छत्तीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार शेवता फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. त्यांचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ही लिंक आपल्याला दिसती आहे, ही फेसबुकची लिंक आहे आणि या फेसबुक लिंकचा धारक राहुल हरिश्चंद्रे, राहणार, त्यांचा पत्ता कळालेला नाही आहे. ते तारखेवेळीस या ठिकाणी आरोपी याने फेसबुक या लिंकवरून अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे विरोधी उमेदवार कल्याण काळे यांना लोकसभा निवडणुकीमध्ये पाठिंबा देत असल्याची चुकीची पोस्ट व्हायरल करून अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांच्या लौकिकास बाधा निर्माण केलेली आहे. म्हणून य- पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने अदखलपात्र गुन्हा दाखल करून प्रतिबंधक कार्यवाही अ, कामी पोलीस उपनिरीक्षक नरोडे यांच्याकडे देण्यात आलेला आहे. दाखल करणार आहेत तीनशे चौतीस पोळ तपास उप अ, पोलीस उपनिरीक्षक नरोडे आणि त्यांचा मोबाईल क्रमांक देण्यात आलेला आहे. तर पाचशे दोन कलमाअंतर्गत एन सी आर ही दाखल झालेली आहे आणि हा अदखलपात्र गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे.